सावळीच्या सरपंचाची दादागिरी. कळमेश्वर तालुक्यातील सावळी बुजुर्ग ग्रामपंचायतचे सरपंच राऊतची मक्तेदारी समोर आली आहे. सरपंच यांनी स्वतः आपल्या पदाचा दुरुपयोग करून 5 जुलैला विरोधी गटातील व्यक्तीचे अतिक्रमण काढले.
माझं नाव आकाश महादेवराव मोहनकर. माझं गाव हेच आहे घर. हे जवळपास मी जेव्हा इथे राहायला आलो तेव्हापासून आहे. त्यांनी कोणतंही कलेक्टर परमिशन न घेता त्यांनी अतिक्रमण काढलं आहे. न ग्रामपंचायत सचिवाचा सही शिक्का वगैरे काही न घेता सरपंचांनी स्वतः आपल्या मनाने अतिक्रमण काढलेलं आहे. स्वतः जर रोड मोजला 7 मीटरचा तर 7 मीटरमध्ये हे त्यांच्या चुलत भावाचं घर येऊ राहिलं. त्यांनी त्यांचा न काढता त्यांनी रोडाच्या ह्या बाजूला येऊन त्यांचं घर वाचवलेलं आहे.
माझे पूर्ण नाव अश्विन नागोराव खिरगडे, राहणार सावळी बुजुर्ग, तहसील कळमेश्वर, जिल्हा नागपूर. 5 तारखेला झालेले जे अतिक्रमण आहे ते माझ्या गावचे सरपंच प्रवीण राऊत यांनी राजकीय हेतूतून आणि सूड काढण्याच्या उद्देशातून केलेला आहे. सरपंच यांनी शासकीय अधिकारी, ग्रामसेवक विश्वासात न घेता तसेच कोणताही आदेश नसताना स्वतः आपल्या हाताने अतिक्रमण काढले.